थांब थांब थांब, तिथं मारायचं. बरोबर इथं बघ, इथं बघ, इथं माझ्याकडे बघायचं.
मी सामाजिक कार्यकर्ता सुशील भांदिगरे, जुना बुधवार पेठ.
कॅमेरा
मी पुन्हा एकदा या ठिकाणी आता आपल्याला दाखवा लागले मागे की साडेचार कोटीची महानगरपालिकेचं बॉटनिकल गार्डन पुराच्या पाण्यामध्ये गायब झालं. ठीक आहे, म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. उद्यान खात्याचा कुठलाही अभिप्राय नसताना ह्या ठिकाणी बॉटनिकल गार्डन करायचा घाट घातला आणि ह्या वर्षामध्ये चौथ्यांदा या ठिकाणी पुराच्या पाण्यामध्ये हे गार्डन गेले. ह्यो पैसा कोणाचा आहे? आमचा जनतेचा आहे. शासन निधी देते, पण त्या निधीचा कसा वापर चांगल्या ठिकाणी व्हावा हे राहिलं बाजूला. महानगरपालिकेनं रेडझोनमध्ये या ठिकाणी ही बाग आणली आणि या बागेची पूर्णपणे वाट लागलेली आहे, पुरामध्ये गेलेली आहे. आमचं सरळ मागणी काय होती, इथं मैदान करा, पार्किंग करा, महापालिकेचं उत्पन्न वाढवा. हेच जर गार्डन दुसरीकडे तुम्ही नेलं असतं तर चांगलं गार्डन झालं असतं. आज तुम्ही शंभर कोटीच्या रस्त्याचा विषय बघताय, त्याच पद्धतीनं हा मोठा मला एक कांड वाटते, टक्केवारी खाण्याचा काहीतरी विषय मला वाटायला लागलाय. कारण हे असं जर गार्डन ह्यामध्ये बुडून जर जनतेचा पैसा वाया जात असेल तर खरोखर शासनाने याची दखल घेतली पाहिजे. जिने या ठिकाणी हा निधी आणला किंवा या ठिकाणी अधिकाऱ्यांनी महापालिकेचा खर्च केला, या सगळ्यांच्यावर कारवाई ही झाली पाहिजे. जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही.